नमस्कार मित्रांनो, नवीन दिवस नवीन व्हिडिओ. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही हॉटेल चेकआउट करणार आहे. बाई राडा बिडा काय झाला आहे. तर आम्ही आता हॉटेल चेकआउट करणार आहे आणि जेवढं काय महाबळेश्वरमध्ये आहे ना तेवढं तुम्हाला दाखवेल. आणि तुम्ही असंच ब्लॉगला कंटिन्यू करा, कारण का लय मजा येणार आहे तुम्हाला. ही ब्लॉग बघायला नक्की आवडेल. आणि हा, जे चॅनलवर कोणी नवीन असेल ना त्यांनी चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, कारण का आपलं असंच नवनवीन कॉन्टेंट दररोज येतील. तर मित्रांनो चला आता हॉटेल बिटेल चेकआउट करतो आम्ही आणि आता डायरेक्ट स्पॉटला भेटू. चला.
आला म्हणजे तुम्हाला व्हायरल करायचे आहे का?
तर मित्रांनो इथं बघा स्ट्रॉबेरी महाबळेश्वरमध्ये आलं ना तर स्ट्रॉबेरी मात्र आवर्जून घ्यायची.
युट्यूबवर आहे. हा.
एक नंबर इथं उगावतो. काय म्हणत होता तुम्ही काका? एक किलो एक किलो
हं. एक किलो जर स्ट्रॉबेरी घेतली का नाही, रोजच्या रोज जर द- एक दोन फळं जर खाल्ली तुम्ही, शरीराचा स्टॅमिना वाढतो.
हा हा बघा मित्रांनो, एक किलो समजा आपण इथून घेऊन गेलो आणि दररोज एक दोन जर खाल्लं ना तर शरीराचा स्टॅमिना वाढतो. आणखी काय,
आणि अं, म्हणजे रोगप्रतिकारक श- शक्ती वाढवते.
रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते. तर मित्रांनो आलं का नाही महाबळेश्वरला, इथूनच घ्या. इथला पत्ता सांगा मी तुमचा.
हा, रॉयल गार्डन मिनी चिकीच्या समोर, भविष्यकिंड पेट्रोल पंपाच्या खालच्या बाजूला पहिलंच दुकान.
तर मित्रांनो हा तर मग ऐकलं ना पत्ता, तर इथं आलं ना इथूनच घ्या मित्रांनो. एक नंबर अशा आहे, गोड आहे. पुण्यामध्ये बघितलं ना तुम्ही तर अशा आंबट असते तिथले, खायला पण व्यवस्थित लागत नाही. तरी गोड आहे. तर इथं आल्यावर नक्की घ्या मित्रांनो.
ह्याच्या पैसे सोड जावा.
<laughs> तर तुम्हाला दाखवतो पूर्ण मंदिराचा व्ह्यू ते. ए यार चला गे लवकर. महादेव. तर मित्रांनो मंदिरामध्ये ना व्हिडिओ काढायला सक्त मनाई होती, त्यामुळे काय मंदिरामध्ये व्हिडिओ काय काढला नाही. नंतर मी वाचलं. पाठीमागं बघू शकता तुम्ही मंदिर, ह्या साईडला असा परिसर आहे बघू शकता, आणि ह्या साईडला पण परिसर आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो जाऊ द्या, आहे सर्वांना रोल आहे. तर बाकीच्या ठिकाणी जिथं जाणार आहे ना तिथं नक्की तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल. तर मित्रांनो बघा ह्या प्रकारे स्टॉल लागलेला आहे. या साईडला बघा पोकलँड, जेसीबी, ह्या साईडला बॅगा वगैरे अशा आहेत. आता इथून असंच आम्ही वरच्या साईडला पंचगंगा मंदिर आहे तिथं जाणार आहे. तिथं पाच नद्याचा उगम झालेला आहे, तर तिथं चला आपण जाऊया. तर मित्रांनो बघा पंचगंगा मंदिर, पंचगंगा मंदिरात तिथं पण कॅमेरा अलाव नव्हता, तिथं पण काही व्हिडिओ काढला नाही. तर चला जिथं जिथं अलाव कॅमेरा आहे तिथं मस्तपैकी आपण ब्लॉग घेऊ. तुम्ही असं टेन्शन बिन्शन घ्यायचं नाही. चला बघा या साईडला काट्या बिट्या बघा का अशा प्रकारे येताच्या.
येताची.
हम्म हे नाही, ते पण आहे, हे पण येताचेच आहे ना. हा बघा मित्रांनो, इकडे टोप्या ते कशा आहेत थंडीच्या बघू शकता. इथं पर्स ते आहेत. हो इथं सेल्फी स्टिक ते सगळं आहे इथं, असं काही भेटत नाही, सगळंच भेटतं इथं.
सगळं भेटतंय परस बरस.
बघा या साईडला असं बघू शकता.
इथं कान टॉप येत्या.
बघा ह्या साईडला स्ट्रॉबेरी ते बघू शकता. हा बोर सगळं म्हणजे.
बोर नाही राहत बाबा इकडं.
चला मित्रांनो, बघा या साईडला गॉगल ते लावलेला आहेत मस्तपैकी. हो का या साईडला चॉकलेट बघा, प्रत्येक व्हरायटीच्या चॉकलेट आहेत, प्रत्येक व्हरायटीच्या चॉकलेट आहेत. त्या साईडला आवळा बघू शकता. या साईडला इथं प्रत्येक व्हरायटीच्या चॉकलेट आहेत. ह्या साईडला या हे बघा फुटाणे, फुटाण्याचा प्रकार आहेत. लेमन, पेर काय पेरी पेरी चना, चीज, असं प्रत्येक व्हरायटीचा आहे तिथं. तर मित्रांनो हा एक बॉक्स घेतो रियासाठी. कितीला आहे? शंभर रुपयाला आहे मित्रांनो. मिक्स आहे का असं वेगवेगळं ठेवलंय ना. बघा हे पण हे पण चॉकलेट मिक्स आहेत. तर मित्रांनो आवळा आणि मिक्स चॉकलेटचं घेतलंय. तर चला असंच ब्लॉगला कंटिन्यू करा. स्ट्रॉबेरी पण आहेत बरं का ह्या साईडला, पण ती स्ट्रॉबेरी नंतर पुढे घेईल. तर मित्रांनो चला असंच ब्लॉगला कंटिन्यू करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो सकाळी काय नाश्ता नव्हता केला आम्ही, फिरून फिरून लय कंटाळा आलता. तर बघा इकडं चार मिसळ घेतल्यात. मिसळ कुठली आहे माहिती आहे? ऑस्करवाडी मिसळ, मस्तपैकी असा ब्रँड आहे. तर कधी आला तर तुम्ही महाबळेश्वरला खावा इथं, मस्तपैकी एक नंबर. तर चला मित्रांनो पहिलं पेटपूजा करून घेतो. का इतकं ट्रॉफिक लागलंय ना इथं, ह्या मोठ्या बसेस म्हणजे एस टी वाल्यांनी इतका जर राडा केलाय ना, तर इथंच ह्या सकाळी आम्ही ह्या साईडला म्हणजे हॉटेलवरून जाताना असंच आम्हाला इथं कट मारलेला. त्यावेळेस पण आम्ही गाडी पाठीमागे घेतली, बसवाल्याला पुढे जाऊन दिला. तर आता तुम्हाला दाखवतो मी काय झालंय पुढं आणि काय नाही, तुम्ही बघा. पाठीमागं बघू शकता गाडी उभा आहे या साईडला बघा.
कंप्लीट एक तास झालं इथं उभा आहे. ह्या पण साईडला बघा पूर्ण ट्रॉफिक लागलेलं असं दिसतंय का तू त्या साईडला?
ब्लॉग बनवतोय का भावा? कुठला चॅनल आहे तुझा?
अवघड आहे यायचं का नाही इकडं नंतरच्या वेळेस, अशी गत झालेली आहे. तर मित्रांनो चला आणि सनसेट पॉइंटला जायचंय, एलिफंट पॉइंटला जायचंय, पण इथं असं झालंय त्यामुळं काय किती वेळ लागतो किती नाही, कारण का आता सनसेटचा पण टाइम झालेला आहे. तरी पण बघू घेऊ आपण असंच हळूहळू काय ना काय. फायनली ट्रॉफिक निघलेलं आहे, जीवात जीव आला. तर मित्रांनो सनसेटच्या इथं येऊन काही उपयोग झालेला नाही. पाठीमागं बघू शकता सगळं पब्लिक चाललेलं आहे. आम्हाला यायला उशीर झाला कारण का तिथं ट्रॉफिक होतं. तुम्हाला तर माहित आहे काय बॅड लक, काय उपयोग झाला नाही इथं येऊन. ट्रॉफिकमुळं सगळा इतका राडा झालाय. तरी पण तुम्हाला मी लोकेशन तर लोकेशन दाखवतो बरं का तिथं जाऊन. ट्रॉफिकमुळे इतका वेळ लागला, असू द्या घ्या समजून थोडंफार तुम्ही मित्रांनो. तर इथं बघा नाव आहे तर मुंबई पॉइंट, काय इथून मुंबई दिसते का काय? <laughs> मुंबई पॉइंट असं नाव आहे. तरी तरी असं शाळेचे स्कूलचे पोरं पण चालल्यात बरं का, म्हणजे आलेले इथं फिरायला. तरी तुम्हाला दाखवतो तिथं जाऊन, पण काही उपयोग झाला नाही, ट्रॉफिकमुळं राडा झाला सगळा. तर चला मित्रांनो ब्लॉगचा आनंद घ्या. मित्रांनो बघू शकता या साईडला गोड बिड सनसेटचा पॉइंट दाखवतो मित्रांनो तुम्हाला, पण काही उपयोग झाला नाही. लादबीत मारायचंय. ह्या साईडला मित्रांनो सूर्य गेला, ह्या पाठीमागच्या साईडला बघू शकता, काय उपयोग झाला नाही येऊन. तर बॅड लक म्हणायचं, असू द्या.